नमस्कार, टिफिन सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत खमंग असे पोह्यांचे थालीपीठ. तर हे तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता किंवा टिफिनलाही देऊ शकता. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहे. पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि 10 मिनिट हे आपल्याला पोहे भिजवून द्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक मिरची घेतलेली आहे, तसेच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धने घेतलेले आहे, अद्रक आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. हे सर्व मिक्सरमध्ये आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. तर इथे मी जाडसर असे वाटून घेतलेले आहे. 10 मिनिटांनंतर हे पोहे व्यवस्थित भिजले गेलेले आहे. तर आपल्याला हे पोहे व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहे. याचा घट्टसर असा गोळा इथे आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे तेही यामध्ये ॲड करायचं आहे. तसेच यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा तीळ घेतलेला आहे आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. तसेच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. अर्धा चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात तुम्ही ॲड करायची आहे. तसेच हळद ॲड केलेली आहे. तसेच चिमूटभर हिंग घेतलेला आहे. इथे आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे हाताने मळून घ्यायचं आहे. तर इथे पाणी वापरत असताना थोडं थोडं करून पाणी वापरायचे आहे, म्हणजे काय होतं हे पीठ पातळ होणार नाहीये. तर इथे पाहू शकता आपल्याला व्यवस्थित असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे हे पीठ एकदम पातळही करायचं नाही आणि एकदम घट्टही करायचं नाहीये, तर मीडियम साईजचे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल लावून हे पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावर एक सुती कपडा घेतलेला आहे आणि हे कपड्यावर काय करायचं आहे की थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ एकदम व्यवस्थित निघतं. त्यानंतर आपण जे थालीपीठाचं पीठ तयार केलेलं आहे त्या पिठातून मी एक असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं की हे थालीपीठाचं जे पीठ आहे ते आपल्या हाताला लागत नाहीये थालीपीठ बनवताना आणि व्यवस्थित असं थालीपीठ इथे तयार होतं. ज्या प्रमाणात तुम्हाला थालीपीठ जाड किंवा पातळ करायचे आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे करू शकता. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असे इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. जास्त पातळही झालेलं नाही आणि जास्त जाडही झालेलं नाहीये. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थालीपीठाला मध्ये असे छिद्र पाडून घ्यायचे आहे, म्हणजे काय होतं थालीपीठ व्यवस्थित सर्व साईडने भाजले जाते. इथे मी एक नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्याला सर्व साईडने व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि अलगद असे थालीपीठ यावर मी टाकून घेणार आहे.
तर इथे पाहू शकता एकदम व्यवस्थित असं थालीपीठ तव्यावर निघालेलं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तव्यावरही आपण अशा प्रकारे थालीपीठाला छिद्रे पाडून घेऊ शकतो, परंतु जे पहिल्यांदाच थालीपीठ बनवते त्यांच्यासाठी प्रोसेस जरा अवघड होऊ शकते. त्यानंतर झाकण ठेवायचे आहे आणि मंद आचेवर हे थालीपीठ आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर हे थालीपीठ आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा पॅन नसेल तर तुमच्या घरात जोही तवा असेल तोही तुम्ही वापरू शकता, परंतु तो तवा व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे आणि सर्व साईडनी व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडनी थालीपीठ व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पहा व मला कमेंट करून नक्की सांगा की थालीपीठ कसे तयार झालेले आहे. तर आज आपण इथे अशी साधी सोपी पण तितकीच चविष्ट अशी रवा इडली पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे अशा सोप्या रेसिपी इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे मी छान कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी हरभऱ्याची डाळ ॲड केलेली आहे. तसेच इथे मी अर्धा चमचा उडीद डाळ ॲड केलेली आहे. तसेच इथे मी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. तर हे सर्व आपल्याला मंद आचेवर छान रंग बदलेपर्यंत व डाळीमध्ये छान सुगंध येईपर्यंत आणि मोहरी छान तडतडेपर्यंत 1 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. 3 ते 4 कढीपत्त्याचे पाने यामध्ये मी ॲड केलेले आहे. हे सर्व आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये रवा बारीक करून घ्यायचा आहे, कारण बारीक रवा घेतल्यामुळे काय होतं, इडली छान मऊ लुसलुशीत तयार होते. त्यानंतर रवा आपल्याला 3 ते 4 मिनिट मंद आचेवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. असा रवा छान भाजून घेतल्यामुळे काय होतं की इडली जी तयार होते ती एकदम चविष्ट तयार होते. रवा छान भाजल्यानंतर हे सर्व एका बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मल जे तांदळाचं पीठ असतं भाकरीसाठी आपण जे वापरतो तेच तांदळाचं पीठ आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वापरलेली आहे. ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालेल. तसंच यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि ज्या कपाने आपण बारीक रवा घेतलेला आहे त्याच कपाने अर्धा कप इथे मी दही घेतलेला आहे आणि त्याच कपाने इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. सुरुवातीला जरी आपल्याला हे जरा पातळ वाटत असले तरी रवा भिजल्यानंतर एकदम परफेक्ट असं इथे इडली बनवण्यासाठी बॅटर तयार होणार आहे. झाकण ठेवून आपण रवा भिजण्यासाठी 5 मिनिट ठेवणार आहोत. रवा हवं तेवढं पाणी शोषून घेईल आणि पाणी आपलं जे पीठ आहे व्यवस्थित असं सेट होईल. तर 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता हे इडली पीठ घट्ट झालेलं आहे आणि रव्याने हवे तितके पाणी शोषून घेतलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर इथे आपण इन्स्टंट इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी इनोचा वापर केलेला आहे. यामध्ये तुम्ही खाण्याचा सोडाही वापरू शकता. इथे आपण इन्स्टंट इडली बनवत असल्यामुळे आपण यामध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा घालून आपण हे मिश्रण फर्मेंट करून घेणार आहोत. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर रात्रभर एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे आणि यामध्ये तुम्ही दह्याऐवजी फक्त पाण्याचाही वापर करू शकता. तर इथे मी इडली पात्राला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे इडली पात्रामध्ये मी ॲड करत आहे. तर इथे 10 ते 15 मिनिट आपण ह्या इडल्या स्टीम करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या पिठाच्या इडल्या स्टीम करून घेतो सेम त्याच पद्धतीने ह्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर 10 ते 15 मिनिटांनंतर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असे इथे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. ह्या कोमट झाल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये ह्या इडल्या काढून घेणार आहोत. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहा. मला कमेंट करून नक्की सांगा की इडल्या कशा तयार झालेल्या आहेत. तर आज आपण इथे असे झटपट तयार होणारे पण तितकेच पौष्टिक असे टोमॅटो आम्लेट बनवणार आहोत. अशाच नवनवीन सोप्या व हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर हे आमलेट बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, त्यानंतर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो चिरून घेऊन ॲड केलेले आहे. त्यानंतर लसूण, अद्रक, जिरे आणि हिरवी मिरची ॲड केलेली आहे आणि टोमॅटोचं जे पाणी आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तसेच त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तोही यामध्ये मी ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडासा ओवा ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून यामध्ये पाणी मिक्स करून हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही बारीक कट करून घेतलेला टोमॅटोही ॲड करू शकता. त्यानंतर पाणी किती वापरायचं, तर आपण बेसनाची पोळी तयार करण्यासाठी ज्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवतो, म्हणजे ज्या प्रमाणात आपण बॅटर असं पातळ बॅटर तयार करतो त्या प्रमाणात पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 2 मिनिट हे साईडला ठेवून दिलेलं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तवा व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे. नॉनस्टिकचा असेल तर उत्तमच, परंतु जर नॉनस्टिकचा नसेल तर कोणताही तवा असेल तर तो व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे. सर्व साईडनी तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि आपण जे मिश्रण तयार करून घेतलेले आहे ते तव्यावर सर्व साईडनी व्यवस्थित ओतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिट हे आपल्याला ठेवायचं आहे. 3 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता वरचा भाग हा कोरडा झालेला आहे. तर इथे काय करायचं आहे, साईडनी थोडंसं तेल सोडायचं आहे आणि कडा सेल करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे.
फक्त पलटी करत असताना ते एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण हे पलटी करतो त्यावेळेस वरच्या साईडने असा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हात लावायचा आहे, म्हणजे काय होतं पलटी करताना हे आमलेट मोडत नाहीये. तर ही महत्त्वाची एक टीप आहे, ती लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा आपल्याला मध्यम आचेवर हे 2 मिनिट व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडनी व्यवस्थित असं आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे आमलेट किंवा टोमॅटोचे धिरडे तुम्ही ओल्या नारळाची चटणी बरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप बरोबर हे खाऊ शकता, खूप सुंदर लागते. आहोत साधा सोपा असा कोबीचा पराठा. अशा सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे मी कोबी घेतलेला आहे आणि किसणीच्या मदतीने हा कोबी व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे. कोबी किसून झाल्यानंतर कढईत तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घेतलेले आहे. जिरे छान फुलल्यानंतर एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती कट करून व्यवस्थित अशी तीही तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो कोबी किसून घेतलेला आहे त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे, म्हणजे हाताने पाणी पिळून घेतलेलं आहे. तरी सर्वात महत्त्वाची टीप आहे की कोबीतील पाणी काढून घ्यायचे आहे, नाहीतर काय होतं की पराठा करताना पराठा फुटू शकतो. 9 ते 10 सेकंद मोठ्या गॅसवर हा कोबी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आहे आणि त्यामध्ये पाव चमचा गरम मसाला, नंतर पाव चमचा मिरची पावडर, तसेच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि पाव चमचा चाट मसाला ॲड करायचा आहे. चाट मसाल्यामुळे काय होतं की पराठ्याला खूप छान चव येते. हे सर्व इथे मी कमी गॅसवर परतून घेणार आहे. तर इथे खूप मऊ करायचं नाही आहे, तर थोडंसं क्रंचीच ठेवायचं आहे. इथे आपण पराठ्यासाठी पीठ तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ चांगलं मळू तेवढे हे पराठे चांगले होतात. तर पीठ हे खूप घट्ट मळायचं नाही व खूप पातळ हे करायचं नाही आहे, तर मऊसूत असं इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि पीठ मळल्यानंतर 10 ते 15 मिनिट मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर मळलेल्या पिठातून एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची पारी करून लाटून घ्यायची आहे. आणि आपण जे काही कोबीचं मिश्रण तयार केलेलं आहे ते यावर ठेवून कडा दुमडून घेणार आहोत आणि वरती जे पीठ येणार आहे ते काढून घेणार आहोत आणि पिठाचा एक असा गोळा तयार करून घेणार आहोत. पराठा तयार करताना एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवायची आहे की होईल तेवढा हा पराठा आपल्याला हाताने दाबून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की आपण जो काही कोबी यामध्ये भरलेला आहे तो व्यवस्थित कडापर्यंत जातो आणि त्यामुळे पराठा खूप छान तयार होतो. त्यामुळे होईल तेवढा हा पराठा अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे.
हाताने प्रेस करून घेतल्यानंतर एकदम अलगद हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर सर्व साईडने तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हा पराठा आपण भाजून घेणार आहोत. तर हा पराठा कमी ते मध्यम आचेवर हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तेलही वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता. मी सर्व पराठे तयार करून घेतलेले आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहा. मला कमेंट करून नक्की सांगा की पराठे कसे झाले आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन व सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.